स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी रावसाहेब निकम उच्च माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी कुणाल माळी याची राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड. चाळीसगाव प्रतिनिधी, लोंढे, ता. चाळीसगाव. स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी Raosaheb Nikam arts science junior college व जगदंबा माध्यमिक विद्यालय, लोंढे येथील कुणाल सुनील माळी या गुणवंत विद्यार्थ्याने क्रीडा क्षेत्रात मोठी भरारी घेतली आहे. कुणालने नुकत्याच झालेल्या विभाग स्तरावरील शालेय ग्रीको रोमन शैलीतील कुस्ती स्पर्धेत चमकदार कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्याच्या या अभूतपूर्व यशामुळे त्याची राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी सन्मानाने निवड झाली आहे. कुणाल माळी हा अकरावीचा विद्यार्थी असून त्याने सतरा वर्षांखालील वयोगट आणि पंचावन्न किलो वजनी गटात उत्कृष्ट खेळ करत विभागात अव्वल स्थान मिळवले. त्याची ही निवड नाशिक महसूल विभाग, जळगाव जिल्हा आणि चाळीसगाव तालुक्यासाठी अभिमानास्पद आहे. त्याच्या यशामुळे विद्यालय आणि त्याच्या पालकांचे नाव सर्वत्र गौरवाने घेतले जात आहे. कौतुकाचा वर्षाव आणि मार्गदर्शनाची स्तुती. कुणालच्या या नेत्रदीपक यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब टी पी निकम, सचिव अनिल बापू निकम, संचालक मंडळ, प्राचार्य डी डी सोनानीस, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वृंद तसेच पालकवर्गाने त्याचे हार्दिक अभिनंदन केले आहे. या यशामागे त्याला लाभलेले योग्य मार्गदर्शनही महत्त्वाचे आहे. कुणालला विद्यालयाचे क्रीडा शिक्षक पी ए गढवी यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले, ज्यामुळे तो राज्यस्तरावर आपला ठसा उमटवण्यासाठी सज्ज झाला आहे. भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा. विद्यालयाचा क्रीडा क्षेत्रातील मानबिंदू ठरलेल्या कुणालकडून सर्वांना मोठ्या आशा आहेत. तो भविष्यातील सर्व स्पर्धांमध्येही असेच उत्तुंग यश संपादन करेल, असा विश्वास संस्थेचे सर्व घटक तसेच ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क बबलू अहिरे, महेंद्र सूर्यवंशी, चाळीसगाव.